नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परिमल. 10, 11, 12, 13, 14, 15 जुलैमध्ये पाऊस पडतो हे कायमचं लक्षात येतं. इथे एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते? कधी 8 जुलैला येते, कधी 9 जुलैला येते, कधी 10ला येते, कधी 11 जुलैला येते. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दरवर्षी 10, 11, 12, 13, 14, 15 जुलै दरम्यान पाऊस येतो, हे कायमचं सर्वांना लक्षात घ्यायचं. योगायोगाने ही तारीख उद्याच आलेली आहे बघा. उद्या म्हणजे 9, उद्या 10 जुलै. बघा, 10 जुलै ते 15 जुलै राज्यात पाऊस पडतोय का नाही. दररोज राज्यामध्ये काय होणार आहे, दररोज 2-2 दिवस एका एका भागात मुक्काम करणार आहे, चांगला पाऊस पडणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पिकं जोमान येणार आहेत. म्हणून हे सर्वांना सांगतोय. राज्यात सांगायचं झालं तर सगळीकडचे पिकं जोरात आहेत, कोणाचंच पीक सुकणार नाही. कारण की यावर्षी तुम्हाला मी म्हटलं होतं की यावर्षी असा पाऊस एकदम असा बंद होणारच नाही, म्हणजे नॉनस्टॉप चालूच चालू राहील. 4 दिवस एखाद्या विदर्भात राहील तर 4 दिवस पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात राहील, 4 दिवस मराठवाड्यात राहील, 2 दिवस उत्तर महाराष्ट्रात राहील, पण पाऊस चालू राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण आणखीन एक परत राज्यात योगायोगानं आता सांगतो की पंढरपूरची यात्रा आहे, पंढरपूरची आषाढी एकादशी आहे आणि सर्व महाराज मंडळी आणि सगळे भक्तगण आणि सगळे वारकरी संपूर्ण आता पंढरपूरकडे यात्रेकडे जायला निघाले. तर मग तिकडे गेल्याच्या नंतर पाऊस पडेल का नाही हे देखील आज सांगणार आहे. तर राज्यात सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात 14 जुलै, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 जुलैपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. दररोज एका एका भागात 2-2 दिवस एका एका भागात मुक्काम करणार आहे आणि जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.